कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार रोहित पवार यांच्या विरोधात आता भाजपचे विधान परिषदेचे आमदार असणारे प्राध्यापक राम शिंदे यांनी तगडे आव्हान निर्माण करण्याचे धोरण आखल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. एकूणच सध्या तरी आता कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये 2019 प्रमाणेच पुन्हा एकदा रोहित पवार विरुद्ध प्राध्यापक राम शिंदे असाच सामना रंगण्याची चिन्हे निर्माण झालेली आहेत. तसं पाहिलं तर राज्याच्या राजकारणामध्ये सातत्याने कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा चर्चेत येत राहिला आहे. त्या पाठीमागचे प्रमुख कारण म्हणजे त्या ठिकाणी असलेले विद्यमान आमदार रोहित पवार. रोहित पवार हे पवार कुटुंबातील आहेत, त्यामुळे त्या मतदारसंघाची सातत्याने वेगवेगळ्या प्रकारे चर्चा होताना सोबतच तो मतदारसंघ हा लक्षवेधी ठरत असल्याचेही सातत्याने जाणवत आले आहे. दरम्यान ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली, शरदचंद्र पवार गट आणि अजितदादा पवार गट असे दोन गट ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निर्माण झाले त्यावेळी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार असणारे रोहित पवार हे शरदचंद्र पवार पक्षामध्ये राहिले, तर अजितदादा पवार गट हा वेगळा झाला. एकूणच रोहित पवार आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये राजकीय वैचारिक असे मतभेद निर्माण झाले, त्यामुळे देखील सातत्याने कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा चर्चेत येत राहिला. कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी अजितदादा पवार यांच्या भक्कम अशा पाठबळाचा फायदा हा रोहित पवार यांना झाला होता. दरम्यान आता 2024ची विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा अधिक लक्षवेधी ठरण्याचे कारण असे ठरले होते की राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे अजितदादा पवार हे आता बारामती सोडून कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढविणार अशा चर्चा रंगात येऊ लागल्या होत्या. तशा प्रकारच्या बातम्याही प्रसिद्धी माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत गेल्या होत्या. अजितदादा पवार आता बारामतीपेक्षा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार आणि ते रोहित पवार यांच्यापुढे मोठे आव्हान निर्माण करणार असेच काहीसे वातावरण चांगलेच रंगात आलेले होते. मात्र गेल्या काही दिवसातील आता घडामोडी जर पाहिल्या तर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विधान परिषदेचे आमदार असणारे प्राध्यापक राम शिंदे यांनी जोरदार अशी तयारीला सुरुवात केल्याचे सहजपणे लक्षात येत आहे. त्यांची तयारी जर पाहिली तर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा महायुतीमधून पुन्हा एकदा भाजपसाठी सुटणार आणि त्या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे हेच उमेदवार असतील अशी स्थिती निर्माण झालेली आहे. सोबतच अजितदादा पवार आता बारामती सोडून कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ लढवतील अशी शक्यताही पूर्णपणे धूसर झाली आहे. दरम्यान आता विद्यमान आमदार रोहित पवार आणि विधान परिषदेचे विद्यमान आमदार प्राध्यापक राम शिंदे अशी तगडी फाईट कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये होणार यात शंका राहिलेली नाही. त्याचवेळी रोहित पवार यांचे एक वक्तव्य आता चांगले चर्चेत आले आहे. ते वक्तव्य असे आहे की कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे नेते असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आता या मतदारसंघातून आपल्या विरोधात उभा राहावं. ते जर या ठिकाणी उभा राहिले तर आपली लढत ही चांगली रंगतदार होईल असे वक्तव्य रोहित पवार यांनी केलेले आहे. त्यांचे हे वक्तव्य आता चांगले चर्चेत आल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी लढत कशा प्रकारे रंगतदार होईल आणि तो रंगतदार होणारा सामना नेमका कोणाच्या बाजूने झुकलेला असेल आणि तो का त्यांच्या बाजूने झुकेल याविषयीची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.